मित्रांनो, आपल्याला सगळ्यांना आतुरता लागलेली आहे, 31 जानेवारीच्या मैदानात बकासूर पळणार की नाही. नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये. चला तर बघूया, आपल्याला जी सगळ्यांना आतुरता लागली आहे, बकासूर 31 जानेवारीच्या मैदानात पळणार की नाही. आज झालेल्या वीर नेताजी मैदानात प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला आपला महादेवाचा नंदी बकासूर आणि त्यासोबत पळाला सोन्या. ते प्रथम क्रमांकाचे मानकरी झाले. तेथे झालेल्या मुलाखतीत विचारण्यात आलेल्या प्रश्नाचे उत्तर देताना रणजित सर घिसडे त्यांना विचारण्यात आले, 31 जानेवारीला बकासूरचे नियोजन काय आहे? तरी त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 31 जानेवारीला बकासूर हा 100% आटपाडीच्या मैदानात आपल्याला पळताना दिसेल. त्यासोबतचा पेहरा कोण हे अजून फिक्स नाही झाले. तरी पण आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार 31 तारखेला आटपाडीच्या मैदानात आपल्याला आपला देव बकासूर नक्कीच पळताना दिसेल. पुढील आपल्याला जोपर्यंत माहिती मिळत नाही तोपर्यंत बकासूरचा पेहरा कोणासोबत फिक्स आहे हे कळू शकले नाही, पण लवकरच आपल्याला समजेल. अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला लवकरच सबस्क्राईब करा आणि आपल्याला ही व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.